माननीय पोलीस आयुक्त सो नवी मुंबई, पोलीस सह आयुक्त सो, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशी यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आम्ही रबाळे ए सी पी यांनी कोपर खैरणे पो पोलीस स्टेशन यांना चैन चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री उन्मेष थिटे, तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित मोरे व त्यांची टीम यांनी कोपर खैरणे पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे सी आर नंबर दोनशे पंचावन्न व दोनशे पाचशे पंचावन्न असे दोन चैन चोरीचे गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणलेले आहेत. सदर याच्यामध्ये ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे, त्याचप्रमाणे त्याचा साथीदार रेहान खान हे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे हा आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्यामध्ये एक मंगळसूत्र व दोन चैन असं एकूण तीन तोळे आठ ग्रॅम वजनाचे एकूण तीन लाख ऐंशी रुपयाचा सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एक लाख वीस हजार रुपयांची असा एकूण पाच लाख रुपयांचा किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा उघडकीस आलेला आहे त्यामुळे रबाळे उपविभागातील त्याचप्रमाणे नवी मुंबई कमिशनरेटमधील चैन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसणे. आपण सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना, त्याचप्रमाणे वयस्कर जी लोक असतात ती ज्यावेळेस आपण कुठल्या तरी निर्मनुष्य भागामध्ये फिरत असतो त्यावेळेस काळजी घेण्याची गरज आहे. आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवून अलर्ट राहण्याची गरज आहे. चैन स्नॅचिंग अथवा पोलीस बतावणीचे गुन्हे अशा भागांमध्ये अशा ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत सातत्याने घडत असतात. तर पोलीस बतावणीच्या कुठल्याही अशा प्रकारच्या फसवणुकीला आपण बळी पडू नका, अलर्ट राहा व सदर घटना घडल्यानंतर तात्काळ.